शान से लहराता तिरंगा वीरों का बलिदान है, शान से लहराता तिरंगा वीरों का बलिदान है, आजादी की खुली हवा है, भारत देश महान है, भारत देश महान है. सर्व गुरुजनांना व मान्यवरांना माझा नमस्कार. माझे नाव श्री गणेश कात्रट. मी आत्ता पाचवीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवेनगर. मी विषय मांडतो, माझा भारत महान. इतर कोणताही देश प्रकट होण्यापूर्वी ज्ञानाने जिथं वास्तव्य केले तो देश म्हणजे माझा भारत देश. ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, अरे ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, सच तो है कि हमारी पहचान हिंदुस्तानी है, सच तो है कि हमारी पहचान हिंदुस्तानी है. 15 ऑगस्ट 1947 रोजी माझा भारत देश इंग्रजांच्या कठोर गुलामगिरीतून मुक्त झाला. तब्बल 150 वर्ष गुलामगिरी सहत असलेल्या माझ्या भारत देशाला स्वतंत्र करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सुभाषचंद्र बोस, चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राणी लक्ष्मीबाई अशा कितीतरी महावीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. इंग्रजांविरुद्ध बंड पुकारणारे पहिले क्रांतिकारक मंगल पांडे, भावांविरुद्ध आंदोलन तसेच गोवा विमुक्त आंदोलनात पुढाकार घेणारे सेनापती बापट, भगतसिंगांचे गुरु मानले जाणारे तसेच काकोरी कांडात महत्वपूर्ण भूमिका घेणारे चंद्रशेखर आझाद, मातृभूमी तुझसाठी मरणं ते जगणं, तुझसाठी जगणं ते मरणं असे म्हणणारे स्वतंत्र वीर सावरकर, अणुभवनावर बॉम्ब फोडणारे तसेच स्कांडलची हत्या करणारे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, अपनी झांसी नहीं दूंगी अशी म्हणणारी झाशीची राणी राणी लक्ष्मीबाई, या सर्व महावीरांना माझे दंडवत. देशभक्तों से ही जिनकी शान है, देशभक्तों से ही जिनका अभिमान है, हम उस देश के फूल, नाम उसका हिंदुस्तान है, नाम उसका हिंदुस्तान है. भूक लागली की खाणं ही प्रकृती, भूक न लागली की खाणं ही विकृती. पण आपल्या भारत देशात भूक लागली असतानाही इतराला खायला घालणं हीच आपली संस्कृती, हीच आपली संस्कृती. म्हणूनच तर आम्ही अतिथी देवो भव, आचार्य देवो भव, मातृदेवो भव आणि पितृदेवो भव असे कितीतरी महामंत्र आम्ही जपलेले आहेत. माझा भारत देश निसर्गाच्या सुंदर लावण्याप्रमाणे आहे. गिरीशिखरांचे वैभव नेत्रदीपक आहेत. उत्तरेकडील हिमालय पर्वत माझ्या भारतभूमीवर मुकुटच शोभून दिसतो. माझा भारत देश गंगा, यमुना, सिंधू या नद्यांनी संपन्न आहे. धन, धान्य, फळा फुलांनी भरलेली शेते, मळे ही माझ्याच प्रभावी भारत देशात आहेत. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जहाँ सत्य, अहिंसा और धर्म का पग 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 लगता डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. माझ्या भारत देशाने आता कितीतरी क्षेत्रांमध्ये प्रगती केली आहे. माझ्या भारत देशाकडे स्वतःचा आण्विक साठा आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, शेती, आरोग्य, शिक्षण, वाहतूक, व्यवसाय या विषयांमध्ये माझा भारत देश आता कितीतरी पुढे निघालेला आहे. संदेशा नहीं मैं स्वर्ग का, बल्कि इस भूतल को भी स्वर्ग बनाने आया, असे म्हणणारे प्रभू श्री रामचंद्र यांच्या करस्पर्शाने माझी भारतभूमी पावन झालेली आहे. दुष्टांचा संहार करणाऱ्या श्रीकृष्णाची भूमी आहे ही, श्रीकृष्णांची भूमी आहे. देश हमारा हिंदुस्तान, रखेंगे हम इसकी शान. देश हमारा हिंदुस्तान, रखेंगे हम इसकी शान. भिन्न भारता भिन्न भारत एक देश, गौतम गांधी का ये देश. कश्मीर हो या कन्याकुमारी, भारत माता एक हमारी. माझ्या भारताची संस्कृती वंदनीय आहे, पूजनीय आहे. माझ्या भारताच्या निसर्गात एक आणखी रंग मिसळलेला आहे, तो म्हणजे लाल. तो लाल रंग म्हणजे रक्ताचा, भारतासाठी बलिदान देणाऱ्या महावीरांच्या रक्ताचा. माझ्या भारताची संस्कृती जपण्यासाठी आमच्या स्त्रियांनी सुद्धा काही कमी काम केले नाही. राणी लक्ष्मीबाई, जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, तारा राणी या स्त्रियांनी आपल्या डोईवरील पदर खाली पडू न देताच हातात तलवाऱ्या घेतल्या. माझ्या भारताची संस्कृती श्रेष्ठ आणि ज्येष्ठ आहे आणि हे मी अभिमानाने सांगणे इच्छित आहोत. रामाचा त्याग, लक्ष्मीचे बंधुप्रेम, हनुमानाची स्वामीनिष्ठा, सीतेची पतिनिष्ठा, अर्जुनाचे शौर्य, भीमाची ताकद आणि कृष्णाचा कर्मयोग हे माझ्या भारतातच होऊन गेली. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत कालिदास, व्यास वाल्मिकी, केशवसुत, कुसुमाग्रज ही अनमोल रत्ने माझ्या भारतातच होऊन गेली. आता सांगा सांगा, आहे का नाही माझा भारत महान? हो आहे, होता आणि महानच राहणार. आणि त्यांना महान ठेवण्याचे कार्य आम्ही करणार आहे. म्हणूनच म्हणतो, नव्या दिशेचे नव्या उषेचे गीत सूर हे गाती, नव्या दिशेचे नव्या उषेचे गीत सूर हे गाती, या मंगल देशाचे आहे भविष्य आमच्या हाती, भविष्य आमच्या हाती. शेवटी जाता जाता एवढेच म्हणतो, काश मेरी जिंदगी में शरद की कोई शाम आए, काश मेरी जिंदगी में शरद की कोई शाम आए, काश मेरी भी जिंदगी वतन के नाम जाए, काश मेरी भी जिंदगी वतन के नाम जाए. ना डर है मौत का, ना आरज़ू है जन्नत की, जब बात आए शहीदों की, तब काश मेरा भी नाम आए, तब काश मेरा भी नाम आए. बोलो भारत माता की एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो.
जय.
जय हिंद, जय भारत.